नमस्कार, मी सुनील कातारे. Maharashtra News 36 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. एकीकडे पाहायला गेलं तर राजकारणाच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. अगदी त्याच अनुषंगाने नवी मुंबईतील तळोजा फेस 1 मध्ये आपण आज आहोत. एकंदरीत पाहायला गेलं तर ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून नेमकं शेतकरी कामगार पक्षाची नेमकं काय समीकरण आहेत. आज आपण तळोजा फेस 1 मध्ये आहोत. नेमकं ग्राउंड रिपोर्ट काय म्हणतोय, नागरिकांची समस्या नेमकं सोडवणार तरी कोण, अशा अनेक प्रश्नांवर आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत प्रसाद ढगे पाटील सर आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे तळोजा फेस 1 अध्यक्ष असल्या कारणाने आपण त्याच्यासोबत खास बातचीत करणार. अगदी पाहायला गेलं तर प्रचार सगळ्या पक्षांचे जोरदार सुरू आहेत. Maharashtra News 36च्या माध्यमातून वारंवार आपण पाठपुरावा केला आहे. नेमकं प्रसाद ढगे पाटील आपल्यासोबत आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे? एकीकडे पाहायला गेलं तर शेतकरी कामगार पक्ष आपल्या जोराच्या शर्तीने या ठिकाणी उतरलेला आहे. काय सर, एकंदरीत पाहायला गेलं तर तुमच्याकडे येतो, काय सांगाल सुरू आहे? पाहायला गेलं तर प्रचार देखील सगळ्या पक्षांचे जोरदार सुरू आहेत, कसं पाहता?
आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम अशा प्रकारचा प्रचार आणि जनतेचा प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळतोय. सर्वच पक्ष अगदी कसोशीने मेहनतीने याच्यामध्ये प्रचारामध्ये उतरलेले आहेत. परंतु मी आमच्या पक्षापुरतं सांगायचं गेलं तर प्रचंड म्हणजे आमदार साहेबांनी प्रचंड ताकद, सर्व कार्यकर्ते मैदानात आहेत. रात्रंदिवस उन्हाचा तडाखा मोठ्या प्रमाणावर आहे, परंतु घराघरापर्यंत मशाल हे चिन्ह पोहोचवण्यासाठी पूर्णपणे शेतकरी कामगार पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता काम करत आहे आणि जनतेचा देखील तेवढाच रिस्पॉन्स आहे आणि तो आत्मविश्वास वाढवण्यासाठी
काही मतदार राजा तिकडे येतोय, त्या सगळ्या गोंधळामध्ये खरं तर मतदान कमी होण्याची शक्यता आहे. या सगळ्या बाबतीमध्ये तुम्ही कसं पाहता, मतदार राजाला काय आव्हान कराल?
मला असं वाटत नाही, कारण गेले मावळ मतदारसंघ जुनाच आहे आणि सर्वांना त्याची कल्पना आहे. आता नवीन जे वोटर्स विशेष करून मुंबईमधनं राहायला येतात किंवा महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या विविध भागातून नोकरी संदर्भात किंवा व्यवसाय संदर्भात आले, त्यांना फक्त जनजागरण करण्यासाठी म्हणजे गरज आहे आणि ती आपण करत आहोत. त्याचा गोंधळाचा असा विषय नाही. या उलट गेल्या 10 वर्षामध्ये जो म्हणजे मूलभूत सुविधांचा अभाव, यासाठी जनता ही सतर्क झालेली आहे आणि लोक त्रस्त आहेत. त्यामुळं अलर्ट जो तुम्ही म्हणताय की गोंधळलेलं, अशी परिस्थिती मला वाटत नाही. या उलट ह्या निवडणुकीमध्ये जनतेचं व्हिजन क्लिअर आहे आणि जनतेचं व्हिजन हे सत्ताधाऱ्यांच्या विरोधातलंच आहे, कारण मूलभूत सुविधांचा अभाव.
सर, पाहायला गेलं तर संजोग वाघेरे पाटील यांना मतदान करण्यासाठी सगळ्या पक्षाकडून, शेतकरी कामगार पक्ष असेल, अनेक विविध पक्षांकडून या ठिकाणी प्रमुख प्रचार करण्यात येतो आहे. का बरं वाघेरे पाटलांनाच मतदान करावं? विकास कामाच्या आढाव्यामध्ये वाघेरे पाटलांनी काय विशेष आश्वासनं दिलेली आहेत का? प्रॉपर्टी कर असेल, पाण्याच्या संदर्भातील प्रश्न असतील, तळोजा नवी मुंबई टूल या सगळ्या गोष्टींकडे पाठपुरावा करताना आपण वाघेरे पाटलांचा सपोर्ट करत आहात, कशी भूमिका आहे?
एक मी स्पष्ट सांगतो, गेल्या 10 वर्षात मूलभूत सुविधांचा अभाव होता. तुम्ही पण बऱ्याच न्यूज कव्हर केलेल्या आहेत, विविध माध्यमांनी कव्हर केलेल्या आहेत की इथं काहीच काम झालं नाही. परंतु वाघेरे पाटील यांना करण्याचं कारण पहिला मुद्दा स्थानिक पातळीवरचा की दुहेरी मालमत्ता कराचा प्रश्न आहे.
ओके.
दुहेरी मालमत्ता कराचा प्रश्न आहे, स्पष्ट त्यांनी आपल्या मॅनिफेस्टोमध्ये दिलेला आहे. पाणी पुरवठ्याचा आमचा प्रचंड मोठा प्रश्न आहे. वारंवार सगळीकडेच आंदोलन झालेले आहेत, तळोजात जास्तच आंदोलनं झालेले आहेत. त्या संदर्भात त्यांनी आपल्या मॅनिफेस्टोमध्ये दिलेला आहे. ह्याशिवाय प्रदूषणाचा हा विळखा, आमचा जे शहर आहे फेज 1 आणि फेज 2 हे MIDCच्या लगत आहे. हा प्रदूषणाचा प्रश्न वारंवार कित्येक सामाजिक कार्यकर्त्यांनी हाती घेतलेला आहे. त्या संदर्भात सुद्धा आंदोलनं झालेली आहेत, मीटिंग झालेली आहेत, परंतु तात्पुरत्या स्वरूपाचं उपाययोजना होते, जसं पाण्याच्या स्वरूपातली आहे, तर त्यावर कुठेतरी आश्वासनात्मक याच्यामध्ये दिलेला आहे. आणि त्यामुळं हे जे प्रशासकीय अनुभव असणारे आहेत आणि जनतेमध्ये मिसळणारे आहेत, असं नाही की एक वेळा निवडून आलं की 10 वर्ष गायब झाला, असा काही विषय नाही. म्हणजे लोकांमध्ये मिसळणारे, सर्वसामान्यमध्ये बसणारे, सामान्य नागरिकांमध्ये आपलीशी वाटणारी अशी भूमिका त्यांची आहे, आपलेपणाची भूमिका आहे. आणि त्यामुळं निश्चितपणे जनतेचे ह्या अनेक मुद्दे त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये विशेष करून पनवेलला दिलेले आहेत. परंतु तळोजाच्या संबंधित असणारे हे जे मुद्दे आहेत ते त्यांनी घेतलेले आहेत की जे प्रलंबित आहेत.
सर, नक्कीच पाहायला गेलं तर विकास कामाचा आढावा अगदी थोडक्यामध्ये घ्यायचा प्रयत्न केला आपण. गेल्या अनेक वर्षापासून खासदार सत्ताधारी पक्षांचे आहेत, अनेक विकास कामं खरं तर व्हायला पाहिजे होते. गृहसंकुल सारख्या नवीन लोकांना घराची सवलती देताना भूमिपुत्रांवर झालेला अन्याय असेल, पाण्याची समस्या असेल, प्रॉपर्टी टॅक्सचा मुद्दा असेल किंवा इतर अनेक समस्या असतील, या सगळ्यांचं सोल्युशन म्हणून आज वाघेरे पाटलांकडे पाहिलं जातं. नवीन विचारधारा या ठिकाणी दिसते. काय संकल्पना आहे भविष्यात सत्ताधाऱ्यांच्या वगळता जर वाघेरे पाटलांच्या हातात या खासदारकीची भूमिका आली तर नेमके कोणते बदल पाहायला मिळतील?
नाही, ह्या सगळ्या गोष्टी निश्चितपणे बदल पाहायला मिळेल, कारण ग्राउंड लेवलचा माणूस आहे, ग्राउंड लेवलची त्यांची भूमिका आहे, त्यामुळं ह्याच्यात बदल निश्चितपणे भेटेल. आता गेल्या 10 वर्षाचा आढावा घेतला, तर हे सगळे प्रश्न जे 2-3 मुख्य मुद्दे आहेत ते तर नाहीच झाले. याशिवाय प्रचंड प्रमाणात इथं जमीन दिसते म्हणून सिडको आणि म्हणजे महानगरपालिका बिल्डिंग बांधत चालले. परवाच कालच मला वाटते अरिहंत मोठे कॉम्प्लेक्स आहे, हजारो घर आहेत तिथे, तर त्यांचा पाण्याचा प्रश्न महानगरपालिकेनं सोडवला नाही. कुठल्या बेसिसवर त्यांना OCCC देण्यात आली राहण्याचे?
अनेक प्रकार.
तुमच्याकडे काय प्रोव्हिजन नाही, महानगरपालिकेकडे गटाराचं प्रोव्हिजन नाही आणि बिल्डरना बांधकामाचे परमिशन. आणि मग त्यांचं काय उत्तर येतं जनतेचे ज्या वेळेला आक्रोश येतं, मतदानावर बहिष्कार टाकला किंवा हे झालं तर त्यांचं काय उत्तर येतं की बाबा ते अधिकाऱ्यांचा प्रश्न आहे. मग तुम्हाला जनतेनं कशासाठी निवडून दिलं? सगळे जर प्रश्न अधिकाऱ्यांच्यावर सोडले तर लोकप्रतिनिधींचं काय गरज आहे?
तर तुमचं
दिल्लीपासून गल्लीपर्यंत आमच्या इथे विशेष करून फेज 1 फेज 2मध्ये या प्रभागामध्ये सत्ता होती. खासदार सत्ताधाऱ्यांचे होते, आमदार सत्ताधाऱ्यांचे होते. सिडकोवर काही काळ काही लोकांना संधी मिळाली ह्या 10 वर्षामध्ये. नगरसेवक इथले सत्ताधाऱ्यांचे होते आणि फक्त एकमेकांच्यावर बाबा ही माझं काम नाही, हे माझं काम नाही. आणि मग जनतेनं मग सिडकोच्या दारात जाऊन बसायचं, जनतेनं प्राधिकरणाच्या दारात जाऊन बसायचं, जनतेनं MPCB प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या दारात जाऊन बसायचं. असेच प्रश्न, म्हणजे अशीच भूमिका झाली की जनतेनं सगळं काय करायचं, मग लोकप्रतिनिधी निवडणूक कशाला लढायची?
बरोबर.
हा माझं काम नाही,
बरोबर.
हे माझं काम नाही, हे त्यांचं काम आहे. ह्याच्या व्यतिरिक्त काय उत्तर आलंय गेल्या 10 वर्षात ते सांगावं.
ढकलाढकली.
ह्या
सर, एक आणखीन विचार असं वाटतं, तुम्ही तळोजा फेज 1 फेज 2च्या शेतकरी कामगार पक्षाची निभावतात, काय कौल वाटतो? विद्यार्थी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल किंवा वृद्ध वर्ग असेल, या सगळ्यांचा कल तुमच्या दृष्टिकोनाने कुठे चाललेला आहे आणि कसा चालला आहे?
मी सांगतो आता, मी प्रचार यंत्रणेने पहिल्या दिवसापासून आहे. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. म्हणजे लोक स्वतःहून इन्सिस्ट करतायत, लोक स्वतःहून येत आहेत की आम्हाला मशालला मतदान करायचं आहे, कारण आम्हाला इथे आम्ही त्रस्त आहे. ह्या उलट विरोधकांच्याकडनं असं केलं जातं की बाबा मग हाही दिल्लीची निवडणूक आहे, दिल्लीची निवडणूक आहे, मग ती राष्ट्रीय पातळीवर, मग देशात कोण असलं पाहिजे. मग मी त्यांना विचारतोय विरोधक दोन मुद्दे, एक स्थानिक आणि एक राष्ट्रीय. राष्ट्रीय पातळीवर त्यांच्या मते विरोधक जे कार्यकर्ते जे लोकांना सांगत फिरत आहे की राष्ट्रीय पातळीवर अग्निवीर विषय त्यांचं काय म्हणणं आहे, इलेक्ट्रॉल बॉन्ड विषयी त्यांचं काय म्हणणं आहे, कोरोना वॅक्सिनच्या बद्दल त्यांचं काय म्हणणं आहे.
अनेक आहेत राष्ट्रीय, मग ती कसं लोकांना अपील करणार, ह्या सगळ्या गोष्टी स्थानिक पातळीवर येऊया. गेल्या 10 वर्षात तळोजा फेज 1 आणि फेज 2 आणि उर्वरित जी गावं आहेत ग्रामीण भाग, मला 1 रुपयाचा निधी श्रीरंग बारणे यांनी दिलेला दाखवा म्हणतील. त्यावेळी हा क्वेश्चन जनतेने विचारला पाहिजे की 10 वर्षात ह्या खासदारांनी नेमकं पनवेलविषयी कुठले मुद्दे उचलले संसदेत, स्थानिक पातळीवरच्या एवढे जे प्रचंड प्रश्न आहेत, तुम्हाला मी दाखवतो एक प्रचंड म्हणजे त्यातले मुख्यच मुद्दे घेतो.
नेमकं
नैनाचा प्रश्न आहे, पनवेल मालमत्ता कराविषयी या खासदाराचं काय म्हणणं आहे, त्या प्रश्नामध्ये कधी इन्व्हॉल्व झाले का?
सर एक मिनिट, आणखी पाहायला गेलं तर अनेक महानगरपालिका आहेत, प्रत्येक महानगरपालिकेमध्ये सत्ताधारी पक्षांनी वेगवेगळ्या सवलती दिलेल्या आहेत. इकडे देखील सत्ताधारी पक्षांची कल आहे, सत्ताधारी पक्षांचंच सगळं वर्चस्व आहे, परंतु पनवेल महानगरपालिका प्रॉपर्टी टॅक्सच्या बाबत वेगळा दृष्टिकोन ठेवते. या सगळ्या दृष्टिकोनाकडे वाघोरे पाटलांनी आश्वासन दिलेत, तुम्ही कसं पाहता?
नाही, प्रॉपर्टी टॅक्सचा तर त्यांनी मुद्दा घेतलेला, डबल टॅक्सेशनचा तर करायचाच आहे, पण मग सत्ताधाऱ्यांचं त्याच्याविषयी काय मत आहे? प्रॉपर्टी टॅक्सविषयी सत्ताधाऱ्यांचं काय मत आहे? प्रॉपर्टी टॅक्सचा भरमसाठ प्रॉपर्टी टॅक्स लावला,
दुहेरी कर,
दुहेरी लावला आणि टॅक्स पण म्हणजे जिथं घरच नाही, 2016च्या अगोदर तिथं बिल्डिंगच नव्हती, त्यांना पण लावून टाकलाय.
बरोबर, तिथे अरे देवा,
मग ते असे अनेक आहेत, म्हणजे आता या छोट्याशा मुलाखतीत हे होणार नाही, परंतु त्याच्याविषयी या खासदाराचं काय म्हणणं आहे? एवढे आंदोलनं झाली प्रॉपर्टी टॅक्सविषयी त्याच्या, आणि बरं टॅक्स घेताय तुम्ही प्रचंड प्रमाणात, मूलभूत सुविधा काय दिल्या? कचरा उचलण्याशिवाय काय तुम्ही करता?
बरोबर.
पाण्याचा प्रश्न आला की सिडकोकडे तुम्ही बोट दाखवता, कुठं गटर तुटलं की सिडकोकडे बोट दाखवता. आणि आता तर अशी परिस्थिती आहे की सिडको म्हणतंय आम्ही त्यांना हँडओव्हर केलं, हे म्हणतात हँडओव्हर केलं. जसं तसे प्रश्न तुम्ही जवळ एक वेळा मी विनंती करतो तुमच्या चॅनलला सुद्धा, एक वेळा संपूर्ण परिस्थितीचा तुम्ही जायजा घ्या. मागच्या वर्षी रस्ता बांधला 37 करोड रुपयाच्या आसपास, एक्झॅक्ट अमाऊंट मला माहीत नाही, तर ती रस्ता बांधला आणि तो रस्ता अगदी 15 दिवसात वाहून गेला. ब्रश शब्दसुद्धा या खासदारापासून खालीपर्यंत कुणी काढला नाही.
सर सर एकंदरीत पाहायला गेलं तर विकास कामामध्ये पाणी, रस्ता आणि घरं अशा अनेक सुविधांचा उल्लेख असतो, परंतु नवी मुंबई फेज 2 मध्ये, फेज 1 मध्ये जेव्हा चांगले रस्ते बनले होते, तुम्ही बोलल्याप्रमाणे 15 दिवसात त्याचा विखळा झालेला आहे, परंतु काही दिवसांनी त्या चांगल्या रस्त्यांची देखील अवस्था खराब करून पुन्हा एकदा गॅस लाईन टाकायच्या नावाखाली असेल किंवा अनेक पाईपलाईन नावाखाली असेल, प्रशासनाने त्यावर पुन्हा एकदा कॉन्ट्रॅक्ट काढून त्यावर बांधकामाची सुरुवात केलेली आहे. याचा त्रास मात्र नागरिकांना होत आहे. नागरिकांना काय आव्हान असेल, अशा अनेक अडचणींना नागरिकांना सामोरं जावं लागते, कसं पाहता?
दोन भाग आहेत. एक तर तुम्ही सांगितला की तो वाहून गेला, अनक्वालिटेड वर्क, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची अधिकाऱ्यांच्यावर कारवाई झाली नाही, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं झालं नाही, म्हणजे दर्जाहीन कामाच्या संदर्भात. बरं, नंतर बांधला तुम्ही, प्लॅनिंगचा अभाव, दोन काम आहेत, म्हणजे ह्या लोकांना दर्जाहीन काम आणि प्लॅनिंगचा अभाव, नियोजनाचा अभाव. जर ही प्रशासकीय यंत्रणा काम करत नसेल व्यवस्थितपणे तर त्याच्यावर लोकप्रतिनिधींना लक्ष द्यायचं असतं. कोणतंही लक्ष दिलेलं गेलेलं नाही. आता पहिला जो होता तो अनक्वालिटेड रस्त्याचा होता. दुसरा तुम्हीच प्रश्न विचारला की ते खोदलं, मग रस्ता बांधायच्या अगोदर तुम्ही द्यायला पाहिजे होतं.
अगदी बरोबर.
बरं, त्याची कुठेतरी परमिशन असते, ते तोडतात आणि बनवतच नाहीत, म्हणजे हा कुठे ते लिहून लिहून घेतात, त्याचा अमाऊंट एक भरून घेतली जाते आणि तो रस्ता पूर्ववत करण्यासाठी व्यवस्थित लोकांना त्रास होऊ नये अशा प्रकारचं असं कुठलंही काम केलं जात नाही.
प्रॉपर बनवत नाहीत की कुठेतरी तो खंड असतो. सर, ही परिस्थिती सुधारण्यासाठी तुम्हाला काय वाटतं, कोणता मार्ग उत्तम आहे?
आज संधी आहे, आज संधी आहे, येणाऱ्या आमदारचे इलेक्शनची संधी आहे, येणाऱ्या नगरसेवक महानगरपालिकेच्या इलेक्शनची संधी आहे. ह्यात जर लोकांनी व्यवस्थित निर्णय नाही घेतला तर परत तशीच परिस्थिती निर्माण होईल. आपली बाजू मांडणं, आपण एखादा लोकप्रतिनिधी का निवडून देतो?
बरोबर.
संसदेत असू दे, विधानभवनात असू दे महाराष्ट्राच्या, किंवा पनवेलच्या महानगरपालिकेत असू दे, आपल्या विभागाची, आपल्या मतदारसंघाची बाजू तिथे मांडली गेली पाहिजे.
बरोबर.
आणि जी ती बाजू मांडली गेली नाही म्हणून ही दुरावस्था आहे.
बरोबर. सर, मतदार राजाला काय मागणी असेल? अगदी शेवटचा प्रश्न. मतदार राजा तुमच्या सगळ्या बातचीती <clears throat> अगदी प्रामाणिक आणि पारदर्शक पद्धतीने पाहतोय, काय विशेष मागणी असेल मतदार राजाला? आज हे चित्र बदलण्यासाठी नेमकी काळाची गरज काय ठरलेली आहे, कसं पाहता?
बघा, 10 वर्षात आपल्या तळोजाच्या म्हणा किंवा परिसराच्या हाती काहीच लागलं नाही. तेच तेच उमेदवार आपण निवडून देत गेलो, काहीच हाती लागलं नाही. आता जर तुम्हाला वाटत असेल की काहीतरी परिवर्तन व्हावं तर त्याची पहिली निवडणूक ही संजोग वाघेरे पाटील साहेबांच्यापासून चालू होते, खासदारकीपासून चालू होते. त्यांचं चिन्ह मशाल आहे आणि मशालच्या चिन्हावर जास्तीत जास्त लोकांनी मतदान करा. 10 वर्ष अन्य लोकांच्यावर विश्वास ठेवला. एक वेळा संजोग वाघेरे हा ग्राउंड लेवलचा माणूस आहे, जनतेत मिसळणारा माणूस आहे, कोणताही इगो न बाळगता साधे कपडे घालणारा माणूस आहे, साधा राहणारा माणूस आहे. त्यांना संधी देऊन बघा.
जनसंपर्कात नसलेला माणूस निवडण्यापेक्षा जनमानसात मिसळलेला माणूस निवडलेला कधी पण चांगला. निश्चितपणे सकारात्मक येत्या 5 वर्षात बदल होईल जर तुम्ही सर्वसामान्य माणसामध्ये मिसळणारा माणूस, आपली भूमिका संसदेत मांडणारा माणूस, आपल्यासाठी लढणारा माणूस निवडून दिला. आणि ह्याशिवाय शेतकरी कामगार पक्षाचा आणि आमदार बाळाराम पाटील साहेबांचा पूर्णपणे सहकार्य आहेच. आमच्या लेवलला साहेबांनी जे काम केलं त्याचा तर पूर्ण सहकार्य खासदारांना मिळणारच आहे. आम्ही जे काम ग्राउंड लेवलला करतोय आमच्या पातळीवर, परंतु मतदार राजाची सुद्धा साथ लागेल असं माझं वैयक्तिक मत आहे.
नक्कीच पाहायला रणभुवाळीचा प्रत्येक रिपोर्ट Maharashtra News 36च्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्टवर जाऊन आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. नेमका मतदार राजा कौल कोणासोबत देतोय, विजय कोणाचा होतोय, खरं तर हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साठे सोबत सुनील कातारे, Maharashtra News 36.